दरम्यान डोंबिवलीतल्याच या खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झाली. मनसैनिकांनी रस्त्यामध्ये बसून टाळ मृदुंग वाजवत एक अनोखं आंदोलन केलं. काल मनसे पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नोटिसा बजावल्या होत्या, मात्र नोटिसीला न जुमानता मनसैनिकांनी आंदोलन करत पालिका अधिकाऱ्यांना खड्ड्यांवरून जाब विचारलाय.
डोंबिवलीकरांच्या पाचवीला पुजल्यासारखे इथे दरवर्षी खड्डे पडतात आणि खड्डे पडल्यानंतर ते बुजवायची किंवा ते रस्ते सुस्थिती ठेवायची जबाबदारी कोणाची? <clears throat> महानगरपालिकेची आहे का एम एम आर डी एची आहे? आणि महापालिका सांगते हे एम एम आर डी एकडे आहे, एम एम आर डी एने सांगते आम्ही ठेकेदारांना दिलेलं.
तर खड्ड्यांविरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जणांचे खड्ड्यांमुळे बळी गेला, मात्र पालिका प्रशासन याकडे का लक्ष देत नाही असा जाब विचारत मनसैनिकांनी हे आंदोलन केलंय. टाळ मृदुंग वाजवत अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. अनेक अधिकारी खरं तर डोंबिवलीमध्येच राहतात, मात्र तरी सुद्धा रस्त्यांच्या डागडुजीकडे का लक्ष दिलं जात नाही असा सवाल आता विचारला जातो.
Zee चोवीस तास.